टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्लॉग आहे गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनचा. तर उद्यापनाच्या दिवशी मी सकाळी लवकरच उठले होते, म्हणजे खूप नाही तरी 6:30ला मी उठले आणि मी शिवांशच्या टिफिनची तयारी आधीच करून ठेवली होती, कारण फ्रायडे होता तर त्याला टिफिनमध्ये असंही त्याचा स्नॅक डे होता, तर मी त्याला बनाना दिलं होतं आणि थोडं स्नॅक चिप्स दिले होते. तर सो टिफिनचं मला एवढी गडबड नव्हती, तर बाकीचीच माझी गडबड जास्त होती. तर कट जो होता मी पुरण बनवतानाच डाळीचा ते कट काढून ठेवलेला होता, तो मी फक्त गरम करून घेतला, त्यामध्ये मसाला परतून घेतला, खोबरं टोमॅटोची प्युरी करून मी त्याचा कट बनवला होता आणि त्यामध्ये तो छान तेलामध्ये परतून मग त्यामध्ये ते कट घातला होता. तर असं माझी कटाटी आमटी रेडी होती. नंतर मी खीर बनवून घेतली होती, तांदळाचे तांदूळ भिजत घातले होते अर्धा ते पाऊण तास आणि त्याच्यानंतर अशी माझी थोडी थोडी कामं चालू होती. कणिक बी मळून ठेवली होती पुरणपोळीसाठीची. नंतर ध्वनीसुद्धा घे घे म्हणत होती, तिला बघायचं होतं मी काय काम करते. तर तिला दुधाची बॉटल दिली आणि तिला बसवलं. नंतर मी नाश्ता करून घेतला, पेरू खाल्ला नाश्त्यामध्ये, कारण जेवणाला खूप उशीर होणार होता. नंतर आधी मी विचार केला की नैवेद्य दाखवून देते, आरती करून घेते आणि मगच बाकीच्या पुरणपोळ्या करेन, जेणेकरून त्या खूप थंड नाही होणार. तर मी आधी नैवेद्याच्या 3च पोळ्या करून घेतल्या आणि साईडला मी कोथिंबीर वडी नंतर तळून घेतली सर्व एकचदा, कुरडई तळून घेतली. तर माझं आता सर्व ऑलमोस्ट रेडी होतं, फक्त मला पुरणपोळी बनवायची बाकी होती बाकीच्यांची. तर मी आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतले, आरती करून घेतली छान आणि मग मी बाकीच्या पुरणपोळ्या बनवल्या होत्या. तर पुरणपोळी खूप छान झाली होती, सर्वांना खूप आवडली माझ्या मैत्रिणींना. तर या उद्यापनला एकच सुवासीन तुम्ही बोलवू शकतात. तर एकच बोलवायच्या ऐवजी मी, कारण माझ्या फ्लोअरवरच्या पण मैत्रिणी आहे, बाकीच्या पण मैत्रिणी आहे, तर मी एक बोलवायच्या ऐवजी मी 5 जणींना बोलवलं होतं, कारण एकच कोणाला बोलवायचं, सो मी 5 जणींना बोलवलं. तरी बऱ्याच जणी माझ्या खूप जवळच्या आहेत, त्या राहून गेल्या, त्यांना नेक्स्ट टाईम नक्की बोलवेल. तर मी त्यांना द्यायसाठी हे पितळाचे दिवे आणले होते, जे आपल्याला देवघरात आपण यूज करू शकतो. तर अशी युजफुल वस्तू तुम्ही देऊ शकतात. तर ब्लाऊजचं पीस आणि हे दिवे मी त्यांना दिले होते. तर असा माझा उद्यापनाचा दिवस खूप छान गेला आणि खूप छान प्रकारे मी उद्यापन केलं गुरुचरित्राचं आणि अगदी मला छान असं प्रसन्न वाटतं आहे ते केल्यापासून. तर गुरुचरित्राचा महिमाच असा आहे की त्यामुळे तुमच्या मनाला एक प्रकारची शांतता मिळते. तर तसंच मलाही छान वाटतं आहे. तर कसा वाटला ब्लॉग? चलो बाय.